पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून डिजीटल पशुधन शाळा घेतली जाते. या डिजीटल पशुधन शाळेमध्ये विद्यापीठातील शास्त्रज्ञ पशुधनासंदर्भात मार्गदर्शन करतात. फक्त मार्गदर्शनच नव्हे, तर वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा या ठिकाणी तज्ज्ञ मंडळी देत असतात. याच डिजीटल पशुधन शाळेतील हा एक छोटासा अनुभव, अनुभव जरी छोटासा असला तरी अतिशय समाधान देणारा हा अनुभव आजच्या बातम्यांमध्ये आपण पाहणार आहोत. नमस्कार आणि आपण पाहत आहात बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या. आटपाडी तालुक्यातील जिद्दी पशुपालकाची जिद्दी कहाणी. पशुपालन शेती शाळेतील सल्ल्याप्रमाणे गायीच्या डोळ्याच्या कॅन्सरवर होत आहेत स्थानिक डॉक्टरांच्या मदतीने शास्त्रज्ञांचे लाईव्ह उपचार. सीरम इन्स्टिट्यूट पुणे येथील लशीचा होतोय वापर. आटपाडी तालुक्यातील श्री सूरज यांनी खिलार वंशावळीनुसार देशी गायीची निवड करून ती आवडली म्हणून विकत आणली. तिचा पूर्व इतिहास चांगल्या वंशावळीचा होता, पण काही दिवसातच तिला डोळ्याचा कॅन्सर झाल्याने डोळा काढावा लागत होता. दोन्ही डोळ्यांना प्रादुर्भाव असल्याने ते काढणे शक्य नव्हते. हिंमत न हरता त्यांनी शेती शाळेतील सल्ल्याप्रमाणे शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल भिकाले सरांकडून शिरवळ पशुवैद्यकीय महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर साळुंके सरांचा नंबर मिळवला आणि सरांनी स्वतः आटपाडीमध्ये येऊन डोळ्यात पेशी वाढलेल्या भागावर BCG injection दिले व दर 10 दिवसात 5 ते 6 डोस देऊन पुढील उपचाराची दिशा ठरवू असे ठरले. आता प्रत्येक डोस नंतर पेशी वाढणे कमी होऊ लागले आहे. जिद्दी पशुपालकास आता समाधान वाटत आहे. शास्त्रज्ञांची टीम आणि त्यांचं ज्ञान याला माझा सलाम असल्याचं त्यांनी यावेळी बोलून दाखवलंय. आपण पाहू शकतो की या शेतकऱ्याच्या आणि या गायीच्या समाधानास पात्र ठरलेली डिजीटल पशुधन शाळा. डिजीटल पशुधन शाळेतील सर्व शास्त्रज्ञांचे खूप खूप आभार. आजच्या बातमी तिथेच थांबूयात. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटांच्या, बातम्या फार्मर कपच्या.